आजच्या युगामध्ये चांगल्या शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांना चांगली सवय लागणं गरजेचं आहे. फक्त चांगलं शिक्षण घेऊन महत्त्वाचं नाही आहे, तर याबरोबरच एक चांगलं माणूस आणि मानवता देखील गरजेची आहे. आणि हेच समजवण्यासाठी गेली अनेक वर्ष एकशे पंच्याहत्तर देशांमध्ये AZES star हे आपलं कर्तव्य करत आहे. असेच एक संस्था आहे जी गेल्या अनेक वर्षांपासून मानवता धर्म नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना शिकवत आहे. मरीन इकोसिस्टमला वाचवणं, ब्लड डोनेशन करणं, पर्यावरण अ, पूरक कसं असणं, त्याचबरोबर पर्यावरणाचं रक्षण करणं, आपल्या पृथ्वीला काय हवं ते जाणून घेऊन त्याप्रकारे आपली वागणूक बदलणं, त्याचबरोबर बदलत्या पर्यावरणासोबत त्याला प्रतिकात्मक बनवणं आणि आपल्या शाळेमध्ये कशाप्रकारे विविध ॲक्टिव्हिटी केल्या गेल्या पाहिजेत याबाबत माहिती देण्यासाठी गेले अनेक वर्ष ते प्रयत्नशील आहेत. आणि तसाच एक उपक्रम त्यांनी गुरुवारी देखील राबवला. गुरुवारी नालासोपारा पूर्वेला असलेल्या कांचन हायस्कूल या ठिकाणी AZES star यांच्याकडून हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये अ, शंभरहून अधिक विद्यार्थ्यांनी आपली उपस्थिती दाखवली. तसंच मोठ्या प्रमाणात एक चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील या संस्थेच्या कार्यक्रमाला दिला. याचबरोबर या ठिकाणी विविध इमोशन्स, त्याचबरोबर मानवतेचे विविध प्रकार देखील शिकवण्यात आले. कशा प्रकारे आपल्याला मानवता विसरता नाही आली पाहिजे आणि आपले शब्द किती महत्त्वाचे आहेत, ते कसे जपून वापरले पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला पर्यावरणपूरक कशा प्रकारे असलं पाहिजे आणि आजूबाजूच्या गोष्टींची कशी काळजी घेत आपल्या पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी कशी स्वच्छता ठेवली पाहिजे, असे विविध चांगली गोष्टी या संस्थेकडून पसरवण्यासाठी यावेळेस देखील प्रयत्न करण्यात आला. यावेळी लाईव्ह स्किट देखील परफॉर्म करण्यात आलं होतं. यावेळीस आपल्या आईवडिलांकडून कशा प्रकारे कष्ट घेतले जात आहेत आणि आपल्याला शिकवलं जात आहे हे देखील समजवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. जाणून घेऊया यावेळेस उपस्थित असलेले मुंबई उप विद्यापीठाचे माजी उपसचिव यांचं यावर काय म्हणणं आहे. त्याचबरोबर या संपूर्ण कार्यक्रमामध्ये ज्यांनी भाग घेतला होता त्या विद्यार्थ्यांनी AZES स्टारबद्दल काय सांगितलंय.
हम आशीष स्टार के छात्र छात्र नबी है. हम हम Church of God World Mission Society के भी सदस्य है और हमारा जो कार्य है वो हम एक एक सौ सेवेंटी फाइव कंट्रीज में हम हम कैरी आउट करते हैं. और आज हमने स्कूल में इवेंट प्लान किया था, हमारा सेमिनार रखा था, जिसके द्वारा हमने हमारे हमारे फ्रेंड्स को और हमारे टीचर्स को टीचर्स के साथ स्टडी किया कि हम हमारे पेरेंट्स को कैसे रिस्पेक्ट और कैसा उन कैसा उनका आदर कर सकते हैं. तो मैंने मेरे मैंने ये कार्य करते हुए हमेशा मैंने हमेशा मैंने ऐसा फील किया है दैट आज की जनरेशन में मैंने सच में सच में कुछ नया सीखा है आशीष स्टार. इसलिए By the grace of father and mother, मैं सच में बहुत खुश हूँ कि मैं मुझे ये सब सीखने का उन्होंने मौका दिया है. Thank you.
Well, I would like to give thanks to Father and Mother for allowing me to speak here. Actually, we are from ASEZ Star. This is an organization which is organized from World Mission Society Church of God, which is established in one hundred seventy-five countries around the world. And, uh, it does volunteer services throughout the year. We are having many volunteer students, like about five thousand of them who come and work for different services. So like we do clean up drives, we do, uh, planting trees, we do many other activities like saving the earth from A to Z. And, um, all this we are carrying out to show the people the love of Heavenly Mother. So like all the small activities and all the big activities, we do it with the heart of Mother so that we can show the world that, um, we are very proud of, uh, being God's children. So I would like to thank you. Thanks to Father and Mother.
अ, आता मी जे दोन अडीच तास यांचा प्रोग्राम बघितला अ, या ऑर्गनायझेशनचा, यावरून आत्ताच्या पिढीमध्ये जी अ, बेशिस्तपणाचा, जंक फूड खाणं, बेजबाबदारपणे वागणं, अ, व्यसनाधीन होणं आणि मोठ्यांचा रिस्पेक्ट न करणं, असा एक ट्रेंड या सा समाजामध्ये दिवसेंदिवस वाढत चालला आहे. तर या एन जी ओच्या माध्यमातून जे मी समजलं मला, तर ही चांगली सोसायटी घडवण्यासाठी, चांगले नागरिक घडवण्यासाठी, चांगला विद्यार्थी घडवण्यासाठी, चांगला मुलगा मुलगा चांगला चांगली मुलगी घडवण्यासाठी हे जे आपण संस्कार नुसतं बोलून बोलून नाही होत, परंतु कसं आहे, जेव्हा वर्गामध्ये विद्यार्थ्यांना तुम्ही काही प्रॅक्टिकली करून दाखवता, अ, थोडे स्किट करून दाखवता, प्रत्येक गोष्टीचं तुम्ही प्रॅक्टिकल उदाहरण देता, तर मुलांच्यावर अ, त्याचा खूप मोठा परिणाम होतो. आणि ह्या ज्या गोष्टी या एन जी ओनी या ठिकाणी प्रेझेंट करून दाखवल्या, त्या बऱ्याचशा अ, गोष्टी, बऱ्याच बरेचसे विषय हे अ, त्याच्यावरती रिसर्च केलेला आहे वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये, म्हणजे चाइल्ड सायकॉलॉजीचा. आणि तो रिसर्च केल्याच्या नंतर या रिसर्चमधून जे काही फाइंडिंग्स आहेत, त्या फाइंडिंग्स आढळल्यानंतर तशाच प्रकारचे त्यांनी छोटे छोटे स्किट केलेले आहेत आणि ते मुलांसमोर प्रेझेंट करून दाख- दाखवले. आणि त्या प्रेझेंटेशन साठी त्यांनी शाळेतल्या विद्यार्थ्यांचाच उपयोग केला आहे आणि त्यामुळे इतकं ते प्रभावी होतं की मुलांमध्ये व्यसनाधीनता ये- येऊ नये, मुलांमध्ये रिस्पेक्ट यावा, मुलांनी चांगला अभ्यास करावा, चांगली मुलं घडवावी आणि पर्यायानं अ, चांगला नागरिक घडावा. पर्सेंटेज मिळवण्यासाठी तर सगळेच कामं करतात, परंतु हे जे बेसिक्स आहेत हे खूप प्रभावी वाटतात मला. आणखी याच्यामध्ये थोडी सुधारणा जर त्यांनी केली, जे स्ट्रीट प्ले सारख्या ज्या गोष्टी आहेत त्याला लाईव्ह जर केलं आणखी, तर मला वाटतं आणखी ते विद्यार्थ्यांसमोर आणखी प्रभावी होऊ शकते. पण एंटायर प्रोग्राम विद्यार्थ्यांसाठी खरंच चांगला आहे आणि शाळांमध्ये असे लाईव्ह कार्यक्रम जर झाले तर सगळ्यांवर नाही म्हणत मी, पण नक्की पिढीवर चांगला परिणाम होऊ शकेल एवढं मात्र मी सांगू शकतो.